शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की
जय, जय.
महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा खालीद का शिवाजी हा चित्रपट लवकरच प्रदर्शित होणार असून या चित्रपटात छत्रपती शिवाजी महाराज यांचा एकेरी उल्लेख करून त्यांच्याबद्दल काही अफवा व खोटा इतिहास दाखवला गेला आहे. धार्मिक भावना दुखावतील असं चित्रीकरण होतील अशा असल्याने असा चित्रपट प्रदर्शित झाल्यास सकल हिंदू समाजाच्या भावना दुखावल्या जाणार असल्यानं खालीद का शिवाजी चित्रपट प्रदर्शित करू नये अशी मागणी निवेदनाद्वारे लोणी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक त्या सकल हिंदू समाजानं केली आहे. राहाता तालुक्यातील प्रवरा पंचक्रोशीतील सकल हिंदू समाजाच्या वतीनं खालीद का शिवाजी चित्रपट लवकरच प्रदर्शित होणार आहे. हा चित्रपट प्रदर्शित करण्यास सकल हिंदू समाजाच्या विरोधात असून सकल हिंदू समाजाच्या कार्यकर्त्यांनी आठ ऑगस्ट रोजी लोणी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक यांना निवेदन देण्यात आलंय. या चित्रपटात दिग्दर्शक यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांचा खोटा इतिहास दाखवला आहे. दिग्दर्शक व निर्माता यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. सकल हिंदू समाजाच्या वतीने प्रशासनाला इशारा देण्यात आला आहे की सदर चित्रपट ज्या चित्रपटगृहात प्रदर्शित केला जाईल त्या ठिकाणी सकल हिंदू समाजाच्या वतीने आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला आहे. यावेळी सकल हिंदू समाज मोठ्या संख्येने उपस्थित होता.
जय शिवराय. आणि तुम्हाला म्हणजे मला एक म्हणावंसं वाटतंय की ज्या छत्रपती शिवरायांनी हा महाराष्ट्र उभा केला, हिंदू हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, म्हणजे आपला सर्व हिंदू धर्माचं सर्वांचं दैवत असलेले छत्रपती शिवाजी महाराज, म्हणजे त्यांना आपण एकदम आपलं आधारस्तंभ, आपलं मार्गदर्शक किंवा आपलं देवच मानतो. आणि आपल्या देवाचा जर समजा एकेरी उल्लेख होत असेल तर सगळ्या हिंदुत्वाचा, सर्व हिंदू जे आपले सर्वसामान्य लोक आहेत त्यांचं मन दुखावलं जातं मित्रांनो. आणि आता एक चित्रपट येतोय खालीद का शिवाजी, काय नाव आहे या चित्रपटाचं? ज्या दिग्दर्शकाने हा पिक्चर काढला असेल त्याला लाज वाटली पाहिजे का पिक्चरचं नाव तू देतो तरी काय की खालीद का शिवाजी, म्हणजे आमचं दैवत असलेले छत्रपती शिवाजी महाराजांचा तुम्ही एकेरी उल्लेख होत असेल तर हे कदापि सहन केलं जाणार नाही. सकल हिंदू समाजाच्या वतीने हे पिक्चर आम्ही कुठेही झळकू देणार नाही. आणि जर त्याच्यामध्ये खोटा नाटा इतिहास होत असेल तर हे योग्य नाही, कारण आमचं दैवत आहे छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांचा जर अशी अवहेलना होत असेल तर कुठलाही हिंदू कुठलाही हिंदू हे सहन करू शकणार नाही. तर विनंती आहे का हा पिक्चर कुठेही रिलीज आम्ही तर होऊ देणार नाही आणि सर्व हिंदू समाजाने एकत्र यायचं आहे, जागरूक व्हायचं आहे आणि असे कुठलेच पिक्चर असे प्रदर्शित होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. जय शिवराय.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी एस आर बी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.